S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथील सिडकोमध्ये भीषण अपघातात पोलीस कर्मचाऱ्याचा जागेवरच मृत्यू. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. नाशिक शहरातील सिडको येथील माऊली लॉन्सजवळ आज सकाळी दुचाकी वाहन व तिथे उपस्थित काही प्रथमदर्शी नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे एक अज्ञात वाहन यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण धडकीमध्ये मुंबई येथे नोकरीस असलेले व सुट्ट्यांमध्ये नाशिकवर आलेले पोलीस कर्मचारी यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सकाळी सिडको येथील माऊली लॉन्सजवळ ॲक्टिवा दुचाकी गाडी व अज्ञात चारचाकी वाहनात जबरदस्त धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात मुंबई येथे नोकरीस असलेले पोलीस कर्मचारी नितीन सांगळे यांचा जागेवरच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की ॲक्टिवा गाडीचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे व धडक दिलेले वाहन जागेवरून फरार झाल्याची प्राथमिक माहिती उपस्थित असलेल्या काही प्रथमदर्शी नागरिकांनी दिली आहे. अपघातात प्रथमदर्शनी जबरी जखमी झालेले पोलीस कर्मचारी नितीन सांगळे यांना उपस्थित स्थानिक नागरिकांनी उपचारासाठी लागलीच नाशिक शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविले. जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले, अशी देखील माहिती समोर येत आहे. तसेच अपघातस्थळी बग्यांची प्रचंड गर्दी जमा झाल्याचे चित्र दिसून येत होते. अंबड पोलीस स्टेशनच्या कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा तसेच प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे त्या अज्ञात वाहनाचा तपास हा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.